तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेतर्फे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये तीन दिव्यांग बांधवांना तीन चाकी सायकलचे वाटप तर चाळीस गोरगरीब गरजूंना किराणा साहित्याचे वाटप करण्यात आले. देवळाली कॅम्पच्या जुन्या मध्यवर्ती बस स्थानकावर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, प्रहार संघटनेचे उत्तर Maharashtra अध्यक्ष जेकब पिल्ले, शहराध्यक्ष जितेंद्र देवकर, सिन्नर तालुकाध्यक्ष भाऊसाहेब सांगळे, प्रहार जनशक्तीचे तालुकाध्यक्ष कैलास जातीर यांच्या उपस्थितीत संजय मोजाड, यश पगारे, सचिन पोरजे या तिघांना तीन चाकी सायकलचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी लक्ष फाउंडेशन संचलित लाईफलाईन ब्लड सेंटर nashik यांच्या सौजन्याने रक्तदान शिबिर तसेच आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यात ऐच्छिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. याप्रसंगी प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे अनिल घोडके, चंद्रकांत वालझाडे, सुनील वालझाडे, संजय मोजाड, संदीप ससाने, हिना शेख, इरफान मनियार, पुरुषोत्तम देशमुख आदींसह विविध राजकीय पक्ष संघटनांचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन प्रहार संघटनेचे उत्तर Maharashtra अध्यक्ष जेकब पिल्ले, शहराध्यक्ष जितेंद्र देवकर यांनी केले होते.
प्रहार आज आंबेडकर जयंतीनिमित्त प्रहार क्रांती अ, संघटना माननीय बच्चू कडू यांच्या आदेशानुसार यांचे हात बळकट करण्यासाठी आमच्या दिव्यांग बांधवांना आमचे शहराध्यक्ष जितू जितू अण्णा देवकर तसेच उत्तर Maharashtra प्रमुख जेकब अण्णा पिल्ले या दो दोघांच्या संकल्पनेतून अ, प्रहार संघटनेच्या वतीने अ, सायकल दिव्यांगांना सायकल वाटप व गरिबांना राशन वाटपचा कार्यक्रम ठेवला.
येण्याची कृपा करावी. अरुण दादा जाधव, बाळासाहेबजी गोडसे, पोपटजी जाधव, सुरेशजी कदम, राजाभाऊ चौधरी, दत्तू तुजगुरे, नीताताई गोडसे या सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. संदीपजी चौधरी, आपण सुद्धा धम्मपीठावर येण्याची कृपा करावी.
त्याबद्दल मी सिन्नर तालुका प- प्रहार संघटने तालुका अध्यक्ष या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
गौतमजी गजरे, आपण सुद्धा धम्मपीठावर येण्याची कृपा करावी.
हार्दिक स्वागत.
या ठिकाणी सर्वात प्रथम आपण पुरुषांच्या
जय हिंद, जय Maharashtra.
प्रहार क्रांति संगठन, मैं उत्तर Maharashtra अध्यक्ष जेकब पिल्ले, आज चौदह अप्रैल के दिन पे आज हमने दिव्यांगों को साइकिल और राशन वाटप का किया है और ये हमें हम हर साल यही कार्यक्रम करते रहते हैं।
बगलूरचे
और मेरा ये रिक्वेस्ट है जितने दिव्यांग है वो भी ऐसा सहकार्य करे और हमारा हमको पत्रकारों का बहुत सहकार्य मिलता है, मैं उनके भी आभार मानता हूँ.
नगरपालिकेचे नगरसेवक सोनवणे दादा, आपणास विनंती आहे की आपण धम्मपीठावर येण्याची कृपा करावी.
Janmat_Marathi न्यूज करता bureau chief R R Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.